गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या बेस्ट कामगारांच्या संपाचा तिढा अजूनही कायम आहे. Mumbai उच्च न्यायालयामध्ये याबाबत दाखल झालेल्या याचिकेवर दिवसभर सुनावणी झाली, मात्र न्यायालयानं संप मिटवण्याबाबत कोणताही आदेश दिलेला नाही. उद्या सकाळी राज्याचे मुख्य सचिव, नगरविकास आणि परिवहन सचिव यांच्या त्रिसदस्यीय समितीनं बैठक घेऊन बेस्ट संपाबाबत निर्णय घ्यावा अशी सूचना न्यायालयानं राज्य सरकारला केली आहे. तर शुक्रवारी संध्याकाळी होणाऱ्या म्हणजेच आज संध्याकाळी होणाऱ्या संपकरी बेस्ट कामगारांच्या बैठकीत संपाबाबत निर्णय घेतला जाईल असं संपकरी बेस्ट कृती समितीच्या वतीनं न्यायालयामध्ये सांगण्यात आलं आहे. याबाबत येत्या सोमवारी पुढची सुनावणी होणार आहे. या सगळ्या घडामोडींबाबत याचिकाकर्ते ॲडव्होकेट दत्ता माने यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी दीपाली जगताप पाटील यांनी.
बेस्ट कर्मचाऱ्यांच्या संपाचा तोडगा उच्च न्यायालयातही निघालेला नाहीये, त्यामुळे आता संप कधीपर्यंत सुरू राहील हा प्रश्न कायम आहे. आपल्या सोबत याचिकाकर्ते दत्ता माने आहेत, त्यांच्याशी बोलूयात. काय सांगाल, कोर्टाचे नेमके निर्देश काय आहेत आणि संप कधीपर्यंत मिटेल अशी आशा आहे?
स्टेट आज हिअरिंग झाल्यानंतर स्टेट गव्हर्नमेंटने स्टेटमेंट केले की त्यांनी हाय पॉवर कमिटी कॉन्स्टिट्यूट केलेली आहे. त्यामध्ये चीफ सेक्रेटरी आहेत, यू डीचे सेक्रेटरी आहेत आणि ट्रान्सपोर्ट सेक्रेटरी आहेत आणि त्यांची मीटिंग उद्या अकरा वाजता ठेवण्यात आलेली आहे मंत्रालयामध्ये. आणि युनियनची मीटिंग आहे ती आज संध्याकाळी ठेव त्यांनी ठेवलेली आहे कृती समितीची, आणि त्यामध्ये ते डिसिजन घेऊन त्यांची लवकरात लवकर काम चालू करतील अशी आशा आहे.
पण आज जर संप मागे घेतला नाही आजच्या बैठकीमध्येही तर पुढची भूमिका काय असेल? उद्या बैठक तर आहे, मात्र उच्च न्यायालयात पुन्हा सोमवारी सुनावणी आहे, त्यामुळे आणखी पुढचे तीन दिवस Mumbai करांना हा त्रास सहन करावा लागेल.
एकंदरीत जे आहे आज हायकोर्टमध्ये आर्ग्युमेंट आणि डिस्कशन झालं या मुद् विषयावर, त्यावरून असं वाटतं की ते संप मागे घेतील.
संप मागे घेतील अशी तुम्हाला आशा आहे. उद्या जी बैठक होणार आहे त्यामध्ये नेमकं काय अपेक्षित आहे, काय चर्चा होऊ शकते, कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होतील असं वाटतं का?
हाय पॉवर कमिटी त्यासाठी तर कॉन्स्टिट्यूट केलेली आहे. ज्या कर बेस्ट कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यावर कृती हाय पॉवर कमिटी आहे ती डिसिजन घेईल त्याच्यावर.
त्यांचा अहवाल न्यायालयात येईल?
येस, मंडेला अहवाल त्यांचा येईल.
तर शनिवारी सकाळी अकरा वाजता मुख्य सचिव कार्यालयामध्ये ही महत्त्वाची बैठक पार पडणार आहे आणि यातूनच बेस्ट कर्मचाऱ्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या अधिकृतपणे पूर्ण होतील आणि त्याचा अहवाल सोमवारी उच्च न्यायालयात सादर केला जाणार आहे. मात्र या सगळ्या प्रक्रिया सुरू असताना, ही सगळी प्रक्रिया जी आहे ती सुरू असताना बेस्ट कर्मचारी संप मागे घेतात की सुरू ठेवतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमेश भालेराव सह दीपाली जगताप पाटील, झी मीडिया, Mumbai.